मग तुला माहित होता का तुझा बर्थडे आज?
नाही, मला नव्हता माहित.
खरंच का?
नाही.
बघा म्हणजे आईला माहित पण नाही तिचा बर्थडे कधी असतो, है ना?
आम्ही बर्थडेच कधी घातला नाही, लक्षातच ठेवला नाही, तर माहित कस काय असणार?
हा. कोण आले, कोण आले? अयो, हॅपी बर्थडे.
कोणाचा, माझा का तुमचा?
हॅपी बर्थडे तुमचा.
तुझा बर्थडे बघा, हिचा बर्थडे आणि हिलाच माहित नाही, असं असतंय.
हा,
हो, तो तो पण हॅपी बर्थडे म्हणते.
तो पण हॅपी बर्थडे म्हणतो. मी तेच तेच म्हणणार होते मी आता.
हॅपी बर्थडे म्हणतो ना बाळा आजीला.
ते बड्डे कोणाचा आहे?
बर्थडे. अयो बघा, बायकोचा बर्थडे विसरले.
बायको सांगणार.
हा,
Happy birthday to you,
बाळा म्हण, स्वराज म्हण, happy birthday, happy birthday बोल स्वराज बोल.
happy birthday to you. तू म्हण बा, म्हण म्हण म्हण
पप्पांना म्हणायला लावा, चला.
पप्पा बोला हॅपी बर्थडे. चला बोला.
म्हण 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 बाबा.
विश केलं का तुम्ही अजूनपर्यंत कधी? सांगा त्याला बरं असं.
करा बायकोला.
मी म्हणत ते मग तिथं आहे जणू ते मी करणार होतो तर
मी काय आत्ताची मी महिन्यातली.
चला विश करा, चला चला विश करा म्हणा, हॅपी बर्थडे बायको म्हणा.
करा आईंना विश.
असं का?
म्हणा म्हणा म्हणा, चला पटकन बोला.
म्हणा.
बरोबर ना दाद्या? विश करतात ना बर्थडे विश?
चलो चलो चलो.
हा आता बघ काय काय बोला, चला बोला लवकर.
हॅपी बर्थडे बायको.
Thank you म्हणा, Thank you म्हणा.
Thank you म्हणा.
Thank you thank you.
कधी किती दिवसातून विश केलं पप्पाने सांग?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
पहिल्यांदा विश केलं बघा.
हम्म.
चलो. नाही बाबा, बघून वा.
दाद्या, आज आज वाढदिवस कोणाचा आहे सांग? कोणाचा आहे वाढदिवस आज?
आईचा.
आईचा आहे. तुला माहित होता का वाढदिवस? माहित होता? तू विश केला का मग आईला?
काय?
मग आता कर ना विश. बोल चल आईला, बोल पटकन.
हॅपी बर्थडे आई.
Happy birthday.
परत मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
हॅपी बर्थडे आई.
<laughs>
Thank you thank you.
Welcome. हा हुशार आहे, हुशार आहे, हुशार झाला बरं का दादू आता.
आणि काय म्हणत येत welcome.
किती वर्षातून बड्डे होतोय का तुझा?
जन्मल्यापासून पहिल्यांदाच.
आमचा पण घातलेला होता तो ना.
तुमचा नाही घातला, जन्मल्यापासून पहिल्यांदाच माझा बर्थडे तुम्ही केलाय बा.
<laughs> हा ना.
हा.
फोटो काढू का? अरे वा, फोटो काढायचा. थांबा बरं, थांबा. इकडे बघा सासूबाई सुनबाई, थांबू उभा काढू. इकडे बघा, इकडे बघा.
बघितलं बघितलं.
<laughs> येतो का येतो का?
हा.
कापा, कट करा.
कट करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
May God bless you.
पप्पांना पप्पांना पप्पा खावा.
May God bless Happy birthday to you.
तुम्ही नाही भरवला मम्मीला?
हा.
धर, तुला खायला घालायला जातं का? तू तर आम्हाला खायला घाली ती.
चल, मी पण हात लावते.
धरा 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 धरा, खाऊन टाक.
आम्हाला
पप्पा पप्पा तुम्ही केक भरवा मम्मीला.
आम्ही उठतो.
तो बघ तो स्वराज, बघ स्वराज.
हा?
दादा भरवा आईला केक, चल.
बरोबर.
आता नाही, हा हा. हा.
आणि याला?
त्याला नको, त्याला नको, तो बारीक आहे अजून, त्याला केक खायला नाही.
थांब रे पोऱ्या.
दोन महिना द्या.
अगो बाई, सुनबाईला केक बरे दे काय. वा वा वा, छान छान छान.
धर धर धर, तुला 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 धर, धर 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 धर.
ते ते घेईन.
I, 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 I.
हे इथं हात भरावा. हे
भरवला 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 भरवला.
प्या लेकाला.
आणि तुला
मला धर का इकडे.
द्या मी मी भरते. हा या.
इथं होता, इथंच होता की बरं होता.
हम्म नाही ठीक आहे, काय नाही प्रॉब्लेम.
चालेल.
धर.
एवढं मोठं का आता केक आणि एवढं मोठं तोंड.
असं कसं ती गुळ्या हाताने धर ना.
मग कसं हा ते पडल्यावर काय करायचं?
असं नाही पडत, धर. हा
त्यांना भरू द्या ना, कसं भरवायचंय.
बस.
फोटो काढा आईन पप्पांचा जरा.
हम्म.
आता जरा ना काढा ना एक.
काढा ना एक, राहू द्या.
खायला केक भारी आहे म्हणलं, चांगला आहे का नाही? हे बघा पिल्लू इकडं, इकडे बघ स्वराज.
पिल्लू चल.
ए स्वराज, कोणाचा बर्थडे आहे रे आज? आजीचा बर्थडे आहे का? आजीचा बर्थडे आहे का?
I I I.
अयो मुसकड्या.
रात्रीत रात्री दिवशी त्याला पण लागलं ग. चल बाई चल आपली, चलो चलो.
नाही लागत त्याला.
छे, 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 छे.
आताच उसळी मारली.
बघा इथं काय चाललंय. त्याला केक खायचा नाही तरी सारखे धर धर धर.
धर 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 धर.
मग रडायला लागले होतो,
नाही रडणार अजून, नाही कळत एवढं आहे ना बाबू? नाही ना, नाही रडणार.
रडन तो स्वराज रडणार ना तू.
नाही म्हणावा पप्पाला, म्हणा नाही.
जा घेऊन कट करून खायला आण.
आजी दाटून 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 करते म्हणावा.
आणू डिश मध्ये ते केक.
काय?
हम्म, कट करून खायला.
त्या अंड्यांचं नसतं ना काही, त्याचं खाल्लं बुवा.
अंडे असतात त्याच्यात.
नसन आपण खात नाही, त्याला माहित
खाल्ला नव्हता आता.
खरं अंडे असतात केक मध्ये.
नाही है ना?
हा
आम्ही खात नाही म्हणलं तुला काय माहित नाही का? नसणार आहे दाटून म्हणतोय तू.
काय माहिती
I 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 okay okay okay. आमचा बाबू उभं राहिला कुणी नाही पाहिला, बाबू उभं राहिला कुणी नाही पाहिला आईला.
आतापर्यंत मी केकच खाल्ला नाही.
काय.
तुमच्या बर्थडेला
तुम पप्पा ए
नाही कोणाच्या
काय नाही.
पप्पांचा दोन वेळा बर्थडे गेला आपण ना. आई इथंच नव्हता बर्थडे गेला, गेल्याच म्हणे नाही माझा बर्थडे कोणी करीत नाही. <laughs> गेल्या वेळेस
मला काय आवाज नाही, मला त्याची नव्हती तर काय.
नाही, मग मी ध्यानात ठेवलं ना.
मग हिच्या लक्षात होता बर्थडे सुनबाईच्या.
मला मला जर आज विचार
सकाळ सकाळ मला म्हणती आईंचा बर्थडे आपल्याला बर्थडे करायचा आहे. म्हणलं या केक खायला सगळेजण या केक खायला.
रमीला आणाय पाहिजे नव्हतं.
मग मी म्हणलं होतं गुड्डीला घेऊन या, तुम्ही नाही आणले गुड्डीला.
तिला म्हणलं घ्यायचं का, तर ते म्हणले
दाद्याला आणि गुड्डीला घेऊन या म्हणलं होतं मी चांगलं.
तेच.
मग केक खाल्ला नसता का गुड्डीने? आता गुड्डीला नाव सांगणार आहे म्हणून आई आणि बाबांनी आणलं नाही केक खायला. तिला घेऊन जावले केक आहे ना,
बर
हा, डब्यात.
डब्यामध्ये भरून दे.
ऐ ऐ काय
मी काय नाही
हम्म
काय
ते कुठं करते बघ आता, आता बघ, आता बघ कसा वळवळ करतोय म्हणतो, कसा वळवळ करतोय बघ.
आता रडायला लागला, आता वैतागला तो, आता वैतागला तो. चला आता आम्ही केक कट करिंग काय केक कटिंग करून घेतो आणि खाऊन पण घेतो. चला मग तुला माहित होता का तुझा बर्थडे आज?
नाही मला नव्हता माहित.
खरंच का?
नाही
बघा म्हणजे आईला माहित पण नाही तिचा बर्थडे कधी असतो है ना.
आम्ही बर्थडेच कधी घातला नाही, लक्षातच ठेवला नाही तर माहित कस काय असणार ना.
हा ना,
आणि तुमचा पण कधी घातला नाही, त्याला येत नाही तर काय.
आमचा पण घातला नाही आणि तिचा कधी बर्थडे घातला नाही है ना.
ऐ
आणि मला आठवत पण नव्हता तर.
मग तुला माहित होतं का इकडे आम्ही बर्थडे करणार आहे?
नाही
मग पप्पांनी काय सांगितलेलं तुला?
पप्पांनी सांगितलं की तुझ्या सूनबाईचा बर्थडे
हा <laughs> आम्हीच म्हणलेलं पप्पांना सांगू नको म्हणून तिला.
म्हणून मग मी आले, म्हणलं आता चला
चला मग कसं वाटतंय मग?
ऐ काय ऐ
छान वाटत.
<laughs> त्यांचं यांचं काय चाललंय बघा दोघांचं. काय चाललंय? काय करताय काय करताय रे काय करताय?
ऐ ऐ ऐ डान्स चाललाय आमचा, डान्स चाललाय, डान्स.
<laughs> काय उड्या मारीत येत बघा. <laughs>
टांगरा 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 टांगरा
चला करा केक खाऊन, चला पटापटा आता. चला आम्ही केक खाऊन घेतो, तुम्ही पण घ्या केक खायला.
तुम्ही खा ना
चला सगळ्यांना बाय बाय बाय.
टांगरा
सगळेजण केक खायला या.
हा बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.
<laughs>
I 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 किती माकडात आहे बघ काढ.
आता चालली आजी, चालली आजी, चालली स्वराजची आजी चालली.
जीप काढायचं काय हसायचं
चल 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 चल
जीप जीप काढून हातात आहे, गालावर खळी पडते. ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
चल चल चल.
अगं चल वाले, अगं चल वाले, चल.
जा जा आईकडे जा.
चलो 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 पिल्लू,
आयो आयो आयो, हात पकडे ते.
चलो पिल्लू, चलो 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 चलो
जायचं का? जायचं आजी सोबत? आला आजीला फोन आला.
चलो चलो चलो.
ओके.
आजीला फोन आला.
आजीला पण आज म्हणत असेल रिचार्ज मारा, रिचार्ज मारा, रिचार्ज मारा, रिचार्ज मारा.
रिचार्ज मारा फोन येतात.
वर सारा त्यात, वर सारा त्यात, रिचार्ज मारा, रिचार्ज मारा. मग चलो बोले, चलो आपण पाय पाय जाऊ, चलो. हा, चला, हा हा हा, चला कापूस कोट्या, चला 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 चलो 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 चलो.
चला चला चला, बाय म्हणा, बाय. पाणी घ्या, थोडं पाणी घ्या. आणि हवा कसं खेळत आहे. खेळ खेळा खेळा. हात मार नाही, मागे हात मारितात तसे मार, मार हात मार, मार हात. हा तर तिकडेच बघत आहे का? हा जमलं जमलं जमलं, तुमचं बघून मारित आहे तो.
मार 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 मार.
<laughs> चला.